बघा, तीन क्रमवार विषम संख्यांची बेरीज ही त्या संख्यांच्या सरासरीपेक्षा अडोतीसने जास्त आहे, तर त्या संख्या कोणत्या सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो हा विश्वास. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. हे नेहमी नेहमी यासाठी सांगणं की माझी थोडीशी दगदग वाचते, दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात, म्हणून हे वारंवार सांगणं. जे प्रश्न सापडत नाहीत अवश्य विचारा, बिनधास्त विचारा. आता तीन क्रमवार विषम संख्या, मग आता त्या संख्या समीकरण स्वरूप कोणत्या? लक्ष द्या, समीकरण स्वरूप संख्या, समीकरण स्वरूप त्या संख्या कोणत्या सर, असा प्रश्न मनाशी विचारत असताना पहिली संख्या यक्स समजा, दुसरी यक्स अधिक दोन आणि तिसरी यक्स अधिक चार. हे समीकरण का तयार केले असे? यक्स पहिली संख्या, दुसरी यक्स अधिक दोन आणि तिसरी यक्स अधिक चार का? तर क्रमागत दोन सम असो किंवा विषम असो, दोन संख्यांमधील फरक हा दोनचा असतो. पहिली विषम संख्या उदाहरणार्थ जर आम्ही तीन घेतली, दुसरी विषम संख्या पाच आहे. तीन आणि पाच या दोन संख्यांमधील फरक किती? दोनचा. मग पहिली संख्या एक्स, दुसरी संख्या दोनच्या फरकानं अर्थात एक्स अधिक दोन, तिसरी एक्स अधिक चार. लक्षात. आता पुढे चला. एक दुसरी गोष्ट अशी की या तीन संख्यांची उपरोक्त म्हणा किंवा वरील म्हणा, उपरोक्त तीन क्रमागत विषम संख्यांची एकूण बेरीज किती असा प्रश्न आम्ही मनाला विचारला पाहिजे. त्यासाठी यक्स अधिक यक्स अधिक दोन अधिक यक्स अधिक चार अशी मांडणी करा. किती यक्स आहेत बघा, किती यक्स आहेत? एक, दोन आणि हे तीन यक्स आहेत सर. म्हणजे तीन यक्स अधिक दोन इथं आणि हे चार, दोन आणि चार सहा. ही या तीन क्रमागत विषम संख्यांची बेरीज सापडली. गणित म्हणते की तीन क्रमागत विषम संख्यांची बेरीज, ही इथं बेरीज मांडा, तीन एक्स अधिक सहा ही ती बेरीज आहे. तीन क्रमागत विषम संख्यांची बेरीज ह्या ही त्या संख्यांच्या सरासरीपेक्षा अडोतीसने जास्त. मग आता या तीन क्रमागत विषम संख्यांची सरासरी कोणती? तर त्याचं उत्तर, सरासरी म्हणजे मध्य असतो, मधली संख्या ही सरासरी असते. हा गणितीय गुणधर्म पक्का लक्षात ठेवा. तीन संख्यांची बेरीज ही त्या संख्यांच्या सरासरीपेक्षा, म्हणजे सरासरी मांडा, सरासरी अर्थात मधली संख्या सरासरीपेक्षा अडोतीसने जास्त, म्हणून अधिक अडोतीस समोर. गोष्ट लक्षात आली असेल. पुढे चला, तीन यक्स अधिक सहा बराबर अडोतीस यक्स अधिक दोन ही क्रिया करून टाका, कंसातून काढा म्हणजे सोपं होईल. तीन यक्स अधिक सहा बराबर यक्स अधिक अडोतीस दोन चाळीस. या तीन यक्स कड हे यक्स येताना वजा स्वरूपात, या चाळीस कडे जाताना सहा वजा स्वरूपात, ही वजाबाकी दोन यक्स सर आणि ही वजाबाकी चौतीस. लेकरांनो यक्सला एकटं करा, चौतीस कड जाताना दोन भागीला का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. यक्सला एकटं करा, हा भाग सतरानं जातो सर, यक्सची व्हॅल्यू सतरा आली. प्रश्न, त्या संख्या कोणत्या? त्या संख्या त्या क्रमागत तीन विषम संख्या कोणत्या? विषम संख्या कोणत्या हा जो प्रश्न, त्यातली पहिली संख्या यक्स म्हणजे यक्सची किंमत सतरा, दुसरी संख्या यक्स अधिक दोन म्हणजे यक्सची किंमत मांडा सतरा अधिक दोन अर्थात दुसरी संख्या एकोणीस, आणि तिसरी संख्या यक्स अधिक चार अर्थात यक्सची किंमत सतरा अधिक त्याच्यामध्ये चार, सतरा आणि चार एकवीस, सतरा एकोणीस एकवीस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका.
सोबत बेल आयकॉनची घंटी ही याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर तुमच्या समोर निमित्त म्हणून उभे. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात, या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा उद्देश असा की विविध जिल्ह्यातील मुलं मुली अर्थात विविध प्रश्नपत्रिका अर्थातच विविध प्रश्न आले, असा वैविध्यपूर्ण संकलित जेव्हा तुम्ही सराव करता तेव्हा तुमची तयारी सर्वंकष होत असते, जी की यश मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका निभावत असते. आणि हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. क्रमागत समसंख्या, क्रमागत विषम संख्या, क्रमागत समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमागत विषम संख्यांच्या वर्गातील फरक, संख्या, शाब्दिक उदाहरणे या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.